मनपाच्या गलथान कारभाराविरोधात मनसे रस्त्यावर, पाणी टंचाई आणि जीवघेण्या खड्ड्यांविरोधात आंदोलन. नाशिक महानगरपालिकेने नाशिकच्या विकासाकडे दुर्लक्ष केले आहे. शहरातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. या जीवघेण्या खड्ड्यांनी नाशिकचे रस्ते व्यापले आहेत. तसेच शहरातील बऱ्याच भागांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत असल्याने महिलांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेच्या राजीव गांधी भवनसमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, रतन कुमार यांच्यासह महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन आंदोलन करीत मनपाच्या गलथान कारभाराविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
नाशिक शहरामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती या नाशिक शहराची झालेली आहे. दत्तक नाशिक घेणाऱ्यांचं पूर्णतः 5 वर्ष लक्ष नव्हतं. या नाशिक शहरामध्ये खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळता का कळून नाही राहिलं आहे. म्हणून नाशिकचे खड्डे आणि भ्रष्टाचाराचे अड्डे अशी उपमा यांना खरी दिली पाहिजे. नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही, निवेदनं देऊनही कुठलीही उपाययोजना होत नाही. प्रशासनाला वारंवार कळवूनही कुठली उपाययोजना, अनेक नागरिकांचे जीव जात आहे. काही विद्यार्थी, काही पालक असे या अपघातात या खड्ड्यांपायी गेले का जे कर्ते पुरुष होते, परंतु कोणालाही काही देणं घेणं नाही. म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही आज आंदोलनरूपी जाहीर इशारा देतोय, जर आपण याबाबत त्वरित उपाययोजना केली नाही तर याच खड्ड्यात तुम्हाला बसून आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
यानंतर महिला व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मनपा आयुक्तांना मनसेकडून आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सध्या नाशिक शहरात महानगरपालिका हद्दीतील बऱ्याच ठिकाणी नागरिकांना पाणी टंचाईच्या प्रश्नाला तोंड द्यावे लागत आहे. तसेच निकृष्ट दर्जाच्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहे. या जीवघेण्या खड्ड्यांनी रस्ते व्यापले आहे. या खड्ड्यांमुळे सामान्य नागरिकांना मोठमोठ्या अपघातांना सामोरे जावे लागत असून काही जणांना तर जीवालाही मुकावे लागले आहे. खड्ड्यांमुळे कुटुंब प्रमुख गतप्राण झाल्यास दोषी कोणाला धरायचे? आणखी किती जणांचा बळी गेल्यानंतर प्रशासनाचे डोळे उघडणार? अशा प्रकारचे प्रश्न मनसे पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांसमोर मांडले. शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांची लवकरात लवकर डागडुजी व्हावी व पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेने सुधारणा कार्य हाती घ्यावे, अशी मागणी मनसे पदाधिकारी.